या साखर कारखानदारांचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या साखर कारखानदारांचं करायचं काय? अरे या साखर
नासकं तण नासकं साहेब 106%, 106.99 म्हणजे 107% वाढले. मशागत मजूर वाढल्या 30-40% आणि FRP वाढल्या 22%. मग आम्ही काय करायचं सांगा बरं साहेब? फक्त फास लावल्या नाहीत, बँकातून नाराज आले नाहीत म्हणून. हे दुसरा मुद्दा. ह्यो महसूल उत्पन्नाचा सुद्धा तुम्ही GR आणलाय तुमचा या शासनाचा 75-25 70-30 असा आदेश आहे. मला सांगा, RSF किती कारखान्याने दिला? ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. गेल्या वर्षी जरा मुद्दा हा महत्वाचा आहे, जरा थांबा.
FRPचे 500-500 रुपयाचे 12-12.5 रिकव्हरी सगळ्या कोल्हापूरमध्ये असताना हे जे आकडे दाखवत आहेत 400-400 रुपयाच्या फरकाचे, याच्या संदर्भामध्ये साखर आयुक्तांची नेमकी भूमिका काय? तुम्ही एक साधा विचार करा साहेब, गेल्या 5-6 वर्षामध्ये 700 रुपयाने FRP वाढली, शेतकऱ्याला 700 रुपये हे मिळाले का? अजूनही 2800, 3000, 3200च्या पुढे जायलाच तयार नाही. आज बाजारपेठेमध्ये 4200, 4300 रुपये साखरेचे दर असताना जर FRP पेक्षा तुम्ही आम्हाला एक 200-300 रुपये जादा द्या, अशा जर आम्ही मागण्या केल्या.
RSF न देता कारखाना चालू करायची परवानगी देता येत नाही, कायदा आहे. मग कारखाने कसे चालू झाले?
हे पण मी स्पष्ट करतो, अजून महाराष्ट्रातल्या एकाही कारखान्याला लायसन दिलेलं नाही.
मग चालू कशा कारवाई करा, बंद करा. नाही, कारखाने उद्या बंद करा.
ऑलरेडी ऑलरेडी.
विषय संपला. शेतकऱ्याचं वाटोळं का होईना, मरणात का तिकडं आत्महत्या करू जाते, काय आम्हाला देणं घेणं नाही. अशी जर भूमिका असेल तर हे चालणार नाही.
आहे. कारण का एका कारखान्यात जुलैमधल्या GR वरती FRP दिल्या, एका ऑगस्टमधल्या GR वरती FRP दिल्या आणि चालू वर्षाचं कोण धरतंय, कोण पाठीमागल्या वर्षाचं धरतंय? FRP ला तुम्ही जो बेस धरलाय, पाठीमागल्या रिकव्हरीचा धरलाय, पाठीमागल्या तोडणी ओढणीचा धरलाय का चालू तोडणी ओढणी चालू FRPचा धरलाय? हे पहिले रिकव्हरीचा धरलाय ते आम्हाला पहिल्यांदा सांगायचं.
साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी यांची एक बैठक लावा. आम्ही तुमच्या समोर विचारतो, त्याचं काय उत्तर बघा. ते तुमचं कारखानदार ऐकत नाहीत असं आमचं मत आहे. तुम्हाला ते काय रिस्पेक्ट द्यायचं नाही, जुमानतच नाही. आम्ही आमच्या भाषेत आम्ही विचारतो, गुडका घेऊन आमची तयारी आहे. मिटिंग लावा, मिटिंग तारीख सांगा.
सांगा साहेब.
तुम्हाला 2 दिवसात तुम्ही मीटिंग लावावी लागते.
सगळे प्रश्न आम्ही.
या कारखानदारांचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.